Kingaon येथील रहिवासी तथा रयत शेतकरी संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रमजान पिंजारी यांनी yawal तहसील कार्यालयात निवेदन दिले आहे व तालुक्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानाचा तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदरचे निवेदन शुक्रवार दिनांक 1 march रोजी दुपारी 2 वाजता त्यांनी तहसील कार्यालयात दिले आहे. Kingaon येथील रहिवासी तथा रयत शेतकरी संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रमजान पिंजारी यांनी शेतकऱ्यांना सोबत घेत yawal तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे एक निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुक्यात सुमारे 4 ते 5 दिवसापूर्वी अवकाळी पाऊस झाला आणि गारपीट देखील झाली. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे गहू, हरभरा, केळी, कांदा इत्यादी पिकांचे नुकसान झाले आहे. तेव्हा प्रशासकीय पातळीवर तातडीने या नुकसानीचा पंचनामा करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात टाकण्यात यावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.